नमस्कार मंडळी, तर काय चाललं? तर आज संध्याकाळी ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. तर कशी झाली आता सरकी, एकदम हिरवीगार झाली.
इकडं गुता दिले.
त्या साईडनं वानर बी भरपूर आहेत मित्रांनो. आमचं खुरपणं बी चालू आहे. हे बघा, अशी जबरदस्त क्वालिटी झाली आहे मित्रांनो. आता एकदम ह्या टायमाला हिरवगार वातावरण वाटते मित्रांनो. आणि त्या साईडनं भरपूर गुत्ता दिले मित्रांनो, ते काल बी बघितलं असेल तुम्ही. तर असे मित्रांनो, पाठीमागं त्या झाडावर बहुतेक वानेर आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे जरा जास्तच आरडाओरडा चालू आहे त्या साईडनं. असे मित्रांनो, आमचं इथपर्यंत झालं आहे खुरपायचं आता. तर या साईडनं थोडं राहिलं आहे आता ह्या रानामध्ये. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर आपली दोन फवारणी झाली बघा आतापर्यंत आता. तर आता इथून पुढं दर हप्त्यालाच एक फवारणी टाकायची मित्रांनो. आठ आठ दहा दिवसांनी आठ दहा दिवसांनी फवारणी लगेच. यंदा कापसाचं बघायचं यंदा. तर लोक सांगतात तुम्ही जरा फवारणी जास्त करा म्हणून, तर यंदा जास्तीत जास्त फवारणी करणार आहे मित्रांनो. तर आता तिसरी फवारणीला चांगलं कोणचं औषध आहे मित्रांनो ते बी कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा मित्रांनो. जसे आता दोनदा आपण उरालाची फवारणी केली, आता तिसरी फवारणी कोणची करायची ते कमेंट करा. तर मित्रांनो आज भरपूर गरमाट होते बघा. तर तुमच्याकडं कसं का गरमाट आहे मित्रांनो ते बी कमेंट करा. आणि पाऊस यूज कसं का तुमच्याकडं मित्रांनो? आमच्याकडं चार पाच दिवसापासून पाऊस नाही इकडं जालना जिल्ह्यामध्ये. तर तुमच्याकडं पाऊस कसे मित्रांनो ते बी कमेंट करा. हा मच्छर झालेत बारीक जरा. तर त्या साईडनं बघा मित्रांनो किती बाय आहेत, भरपूर बाय आहेत त्या साईडनं. तर आता पाच वाजलेत मित्रांनो. हे बघा क्वालिटी आणि क्वांटिटी मित्रांनो. भाग्यश्री हॉटेलवाला सांगताना क्वालिटी आणि क्वांटिटी, तर अशी झाली क्वालिटी मित्रांनो आता. तर बघा, तर आपण आज मिनी ब्लॉकच घेणार आहे मित्रांनो, कारण की शूट करायला टाईमच भेटत नाही. हे बघा मित्रांनो, तर अशी झाली आता पाते किती एकदम. हे फवारालाही जो जोरदार बसले मित्रांनो, त्याच्यामुळून हिरवीगारच झाली एकदम. पाती बी भरपूर आलेत आता.
तर इकडं आमचं महाराज शेंगा खाऊ लागले. कशा शेंगा आहे महाराज? मुगाची शेंगा खाऊ लागले आमचं महाराज. हाय का, असे झालेत मित्रांनो शेंगा आता.
फोटो काढून घ्या माझे.
हा, तर शेळ्याकडे महाराज जरा.
निघा निघा निघा.
तर या साईडनं ऊस.
काही खराब.
ही म्हातारी सुद्धा शेळी मागे ती बाबा.
मार्केट काढून घे बेटा.
तर महाराज कोणकडे नेलं ते शेळी आज?
इकडे.
पाठीमागं तळ्याकडं.
हम्म.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर हे महाराजाच्या शेळ्या आहेत दोन चार याच्यामध्ये.
काही नाही करावं.
तर ह्या साईडनं महाराजांनी मूग तोडलंय बघा आपल्या रानामधून. खाऊ द्या काय खायचे. तर हे कुत्रं लईच गप्ती चावतंय बघा हे कुत्रं बारीक बारीक कुत्रं. ते दोन तीन वेळेस मला परेशान केले त्यांनी माग. तर मी बी थोडीशी शेंगा नेतोय मित्रांनो. तर ह्या बघा अशी झाली मित्रांनो आता, अशी झाली आता शेंगा. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर इतक्या मुगाच्या शेंगा आणल्यात मित्रांनो, काही हार नाही बी होते त्याच्यामध्ये. इतके आणल्यात काही इकडे रुमालामध्ये मित्रांनो. हे बघा या साईडनं उशी. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर इत इतक्या मुगाच्या शेंगा आणल्यात मित्रांनो. संध्याकाळी भाकरी संग खायला एकदम भरली मूग आता. हे बघा दाखवतोय मी तुम्हाला, एकदम जोरदार भरली बघा. आहे का, चांगली भरली आता. तर इथून पुढं मुगाची शेंगा खायची मजा आहे मित्रांनो. आहे का, अशी झाली आता. तर आलो आहे रानामध्ये अजून मी, त्या साईडनं खुरपणं चालू आहे. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला आणि मुगाच्या शेंगा कसा वाटला मित्रांनो ते बी कमेंट करून सांगा. आणि आपण आज मिनी ब्लॉगच घेणार होतो मित्रांनो, तर आज शूट करायला टाईमच भेटत नाही. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.